जळाला आहे डीपीच्या शॉर्ट सर्किटमुळं.
किती एकर ऊस होता?
हा, दोन एकर होता.
बर, मग काय पंचनामा ते काय?
हा, पो केलं आहे ना, महसूल तलाठी साहेबांनी केला आहे पंचनामा, पोलीस स्टेशनचे पोलीस पंचनामा झालेला आहे. इतर एम एस सी बीचे पाणी करून गेलेत लाईनमॅन साहेब, फक्त त्यांनी काय कुठली काय कारवाई केलेली नाही
बरं, मग आता
आणखीन तर.
ऊस वगैरे नेला का जळाला ऊस?
हा, ऊस तुटला ना, कारखान्याला तोडला ऊस.
बरं बरं. काय नुकसान तुमचं, काय नुकसान झालं नेमकं?
हे हां हा दीड एकर ऊस जळाला आणि दीड एकर मधलं ड्रीप जळालं, ऊसामध्ये ड्रीप होतं वगैरे.
किती नुकसान झालंय?
तरी बी सरासरी बरंच पैकी तीन साडेतीन लाखापर्यंतच्या आसपासचं झालं आहे माझं नुकसान. हां, एम एस सी बीने अजून काय.
कोणत्या गावचं प्रकरण आहे?
हा, भिकार सारोळा. हां, शेतामध्ये डी पी आहे. हां, डी पीच्या शॉर्ट सर्किटमुळं झालं आहे ते.
मग आज आपण निवेदन दिलेलं आहे, आपली मागणी काय असणार आहे?
मागणी माझी नुकसान भरपाई मिळावी एवढीच मागणी. शेतकरी काय मागणी असणार आहे, शेतीचं नुकसान झालेलं असतं फार.
मग काय संबंधित अधिकारी काय म्हणते तुम्हाला, नुकसान भरपाई काय आहे?
हा, आणखीन काहीच नाही, त्यांनी कार्यवाही कुठलीच केलेली नाही अजून. हां.